महाराष्ट्र मंडळ मलेशिया यांनी गणेशोत्सव मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात साजरा करत सनातन संस्कृतीचा जागर घडवला. हा भव्य सोहळा SDSKL Shri Mahalakshmi Narayan मंदिर, सेंतुल येथे पार पडला, जिथे तब्बल 1000हून अधिक भाविकांनी उपस्थित राहून बाप्पाच्या दर्शनाचा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेतला. ढोलताशा आणि झेंडा पथकाच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीने मलेशियाच्या भूमीतही हिंदू संस्कृतीचा दिमाखदार आविष्कार घडवला. श्रद्धा, भक्ती आणि संस्कृतीच्या या संगमाने संपूर्ण वातावरण मंगलमय केले. या वर्षीची मुख्य संकल्पना होती marathi भाषेच्या अभिजात दर्जाचा उत्सव. marathi भाषेच्या परंपरेपासून साहित्यिक वैभवापर्यंतचा गौरव साजरा करत मुलांनी व तरुणांनी नृत्य, नाटिका आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, तर ज्येष्ठांनी marathi साहित्य, गीत आणि परंपरेद्वारे वारसा नव्या पिढीकडे पोहोचवला. हा गणेशोत्सव फक्त एक धार्मिक सोहळा न ठरता जगभरात भारतीय सनातन संस्कृतीचा गौरव आणि marathi अस्मितेचा संदेश देणारा ठरलाय. मलेशियातील या उत्सवातून भारताची आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरा जागतिक पातळीवर अधिक दृढ होत असल्याचे भव्य दर्शन घडले.